नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज आलेलो आहे या करंजखेडा गावामध्ये आणि आमचे बागवान साहेब शाहरुख बागवान यांच्या कांद्याच्या व्यवसाय आहे. या कांद्याच्या व्यवसायामध्ये नक्कीच मला असा आनंद वाटला की जेव्हा इथून जात होतो, आमचे मित्र मान्य श्री तात्याराव भुजंग, मान्य श्री रमजान शाह यांच्या माध्यमातून जेव्हा ह्या करंजखेड भागामध्ये यायला भेटतं, तर हे बागवान साहेबाचा जेव्हा कांदे बघितलं असं वाटलं, जेव्हा तुम्ही आपल्या संसारात येता आणि संसारामध्ये तुम्हाला जे काम करण्याची तुमची जी मानसिकता असते ती मानसिकता ठेवूनच तुम्हाला या संसारामध्ये जीवन जगावं लागणार आहे. जोपर्यंत तुमच्या खिशात दोन पैसे येणार नाही तोपर्यंत तुमचं संसार चालणार नाही, तुमचं जीवन प्रक्रिया चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला दोन पैसे कमावाच लागणार आहे आणि काही कोणाला सांगायची गरज नाहीये. पण आता आम्ही थोडेफार बोलके कावळे आहोत, ते बोलके कावळे असल्यामुळं Video आम्हाला लागता आणि Video लागल्यामुळे आता बागवान साहेब दिसले आणि बागवान साहेबाचा कांदा, बागायतदारांना जर कसा कांदा एकाचा शिकायचा असेल तर तुम्ही बागवानकडे जायचं. आणि म्हणून आता भुजंगला भुजंग साहेबाला म्हटलं, भाऊ तुम्ही जरी कांदे विकत नसाल पण कांदे विकत्या कसे ते शिकून घ्यायला काही हरकत नाही. भविष्यात कोणाला काय काम करावं लागणार काही कळ- समजत नाही. आता आम्ही जरी वकील होतो पण आमचे मित्र आम्हाला असे भेटले रमजानच्या सारखे की आम्ही गायला लागलो, नचायला लागलो. <laughs> बरोबर आहे. आता लोक आम्हाला नाव ठेवायला लागले, अरे ती वकील सोडून दिला, तिथं काळा कोट सोडून दिला, ते बँड घालणं आणि ती पोझिशन सोडून दिली, गावामध्ये जाऊन त्या तात्याराव भुजंग खुशाल नाव सोडलं तुम्ही. अरे मित्रांनो, तात्याराव भुजंगचं वय आहे बत्तीस आणि ते फिलिंग करता बावीस आणि माझं वय आहे पन्नास आणि पन्नास वयामध्ये येऊन मी आता तात्याराव भुजंग राहिल्यामुळे तात्याराव भुजंग बावीसची फिलिंग करता तर मी बी पंचवीसच वाटू लागलो, म्हणजे अर्ध वय माझं कमी झालं. आणि माझ्या वयाचे लोक अटक बरोबर राहिले आणि लोक आता लोक आम्हाला शिकवलं, आमचं बी आता आठ दिवस झाले पण लोक शिकू राहिले तुम्ही असं नाही असं नाचा तसं नाही तसं करा. अरे भाऊ, इथं जो जन्माला येतो त्याला सांगायची गरज नाहीये. आत्ता विषय झाला आमचा तात्याराव भुजंग साहेबाचा आमचा की या संसारामध्ये आलेला प्रत्येक माणूस त्याला कोलांटी उडी मारायची त्या बंदरासारखं सांगायची गरज नाही. संसारामध्ये आला की त्याला त्याच्या पाठीमागे घरचे लोक बरोबर घेत्या. शाळात जाय भाऊ, शाळा झाली कॉलेज पण जाय भाऊ, कॉलेज संपलं की नोकरी कर भाऊ, नोकरी लागली तर शेती कर भाऊ. हे काही सांगायची
गरज नाही.
म्हणजे इथं कोणाला काही शिकवायची गरज नाही, पण शिकण्याची गरज तुम्हाला शंभर टक्के आहे.
आहे.
म्हणून आज शाहरुख भाऊ बागवान भेटले आणि त्यांच्या बागवानांनी बागायतदार कसा घडवायचा त्या माध्यमातून कांद्याचं बी म्हणजे कांद्याचं बी कसं बनवशाल तुम्ही, त्यासाठी कांदा आणला, कांदा तुम्ही शेतात हे करावा आणि त्यांचा वंश परंपरा त्यांच्या वडिलांच्या माध्यमातून वडिलां- ख्वाजा सेठ यांचं गाव
खाजा खाजा बाबा बोरगाव बाजार.
बोरगाव बाजारवरून चिंचोली लिंबाची मध्ये कधी स्थायिक झाले त्यांनाही कळालं नाही. सगळी हयात त्यांची चिंचोली लिंबाची मध्ये गेले आणि आज ख्वाजा शेठला जरी बोरगावचे असले तर चिंचोली लिंबाजीचे म्हणून ओळखले जातं. आणि आज त्यांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाच्या माध्यमातून या पंचकृषीमध्ये ख्वाजा शेठ आणि शाहरुख शेठ या नागरिकांनी या भागातील शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं कसं आपण शेती करा या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी पुरवण्याच्या मानसिकता त्यांनी ठेवलेली आहे. तुम्ही मला तुमचं सर्वांचं अभिनंदन वाटतं. ख्वाजा शेठ सगळ्यात पहिले अभिनंदन करावं वाटतं की त्यांनी चिंचोली आणि चिंचोली परिसर, करंजखेडा, नागापूर, बोरगाव, नाचनवेल, पिछोर, बनोटी, घाटनांद्रा, सिल्लोड, कन्नड, छत्रपती संभाजीनगर, भोकरदन या गावांमध्ये आपल्या चांगल्या प्रकारची ओळख तयार करून ठेवली. आणि शाहरुख भाऊ सुद्धा त्यांच्या वडिलांच्या पा-, पावलावर पाव टाकून चांगल्या प्रकारचा व्यावसायिक दृष्टिकोन समोर ठेवला. आणि मार्केटमध्ये पैसा लावायचा, पैसा लावले तर दोन पैसे कमवले जातात, त्या पैसे दोन पैसे कमवल्यानंतर चांगला संसार चालतो. हा आपल्या परिवारामध्ये शिकवल आपल्याला शिकवलं जातं. मग जेव्हा शिकवलं जातं तेव्हा काळजीपूर्वक ऐकणं गरजेचं आहे. ज्या ज्या टायमाला आमची तिची जबाबदारी असते त्या त्या जबाबदारीनं आम्हाला या संसारामध्ये काम करावं लागतं. आणि जर कधी आम्ही त्या जबाबदारीने काम नाही केलं तर आम्ही कुठल्याही प्रकारचं चांगलं जे संसारिक रूप आहे ते दाखवू शकत नाही. म्हणून हिवाळा आला की आपल्याला कांदा लावायचा असतो. हिवाळ्याच्या पिकामध्येच कांदा, हिवाळ्याच्या मोसमामध्ये चांगल्या प्रकारे कांदा येऊ शकतो. म्हणजे कांदा लावला की कांद्याचं बी येऊ शकतं. तर शाहरुख भाऊ, आमची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही थोडंफार शेतकऱ्यांसाठी कशा प्रकारचा कांदा आणला, कशा प्रकारचं काय क्विंटल आहे, कसं कसं आहे, काय काय सिस्टम आहे, थोडंफार तुम्ही कसं सांगशाल, थोडं दोन मिनिटं सांगा, भाव तर सांगा कमीत कमी. जवळ घ्या,
हो हो. आता सध्याला नऊ नऊशे रुपये हजार रुपये रेट चालू आहे.
जवळ घ्या, जवळ घ्या. हम्म.
ज्या वेळेला कमी झाले तर कमी पण भेटतात, वाढले तर वाढून पण भेटतो.
होय. तर तुम्ही बघितलं की शाहरुख शेठनं सांगितलं की अशा अशा प्रकारचा आता भाव आहे आणि त्या पद्धतीनं या परिसरातील जे शेतकरी आहे त्या शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की शाहरुख शेठ यांच्या या करंजखेडा या दुकानामध्ये येऊन त्यांचे जे कांद्याचं त्यांनी, अं, जे कांदे लावण्यासाठी जे कांदे उपलब्ध यांनी करून दिलेले आहे. तर सर्व आजूबाजू परिसरातील नागरिकांना माझी विनंती आहे, शेतकऱ्यांना, की यांच्याकडे जो मार्केटपेक्षा बाहेरपेक्षा जो रेट आहे त्यापेक्षा काही कमी दरामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचा त्यांनी रेट इथं उपलब्ध करून दिलेला आहे. आणि नक्कीच ही बाजारपेठ इतकी मोठी बाजारपेठ आहे कांद्याची, तुम्हाला विविध ठिकाणी कांदे भेटतील, पण माणसावर सुद्धा कम-, किंमत आहे, माणसाला सुद्धा किंमत आहे. माणसं जो व्यापारी असतो तो भरोशाचा असायला पाहिजे, चांगल्या क्वालिटीचा कांदा भेटला पाहिजे आणि ती क्वालिटी शाहरुख शेठ आणि फौजा शेठ यांनी पाळलेली आहे. आपण सर्व या परिसरातील शेतकरी बांधव, आपण सर्व धर्म कर्म समाज भाईचाऱ्याच्या माध्यमातून एकमेकांमध्ये थांबतो, उठतो, बसतो आणि व्यवसाय दृष्टिकोन समोर ठेवून चांगलं कार्य करत राहतो. तर आज शाहरुख शेठ यांना यांचं मी कौतुक करतो की त्यांनी कमी वयामध्ये चांगल्या प्रकारचं ग्रीप घेऊन व्यावसायिक दृष्टी समोर समोर ठेवून आज आपल्या जीवनाला चार चांद लावायचं काम केले आणि या परिसरातील शेतकऱ्यांसाठी चांगल्या प्रकारचा व्यवसाय दृष्टिकोन समोर ठेवून चांगल्या प्रकारचा कांदा उपलब्ध करून दिला. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि पुन्हा त्यांचे आभार मानतो की या भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेताजवळ कांदा उपलब्ध करून दिल्याबद्दल की खूप खूप अभिनंदन शाहरुख शेठ आणि ख्वाजा शेठ. ख्वाजा शेठच्या आशीर्वादाने आणि आम्हाला सुद्धा ख्वाजा शेठचा आशीर्वाद आहे, कारण की लहानपणापासून आम्ही ख्वाजा शेठला चिंचोलीमध्ये बाजारामध्ये बघतो. तर आमचे मित्र मान्य श्री तात्याराव भुजंग साहेब, मान्य श्री रमजान शाह व आपण सर्व या परिसरातील नागरिक चांगल्या प्रकारचं एकमेकांमध्ये मिळून मिसळून जातात. असंच आपण सारी संसारभर एकमेकांमध्ये मिळून मिसळून राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला दोन शब्द शाहरुख शेठ व रमजान शाह, मान्य श्री तात्याराव भुजंग यांच्या माध्यमातून मांडायला भेटले, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
अरे वा.
या या, नमस्कार नमस्कार. बाकी या, या दोन मिनिटं उभं राहूया.
या.
एक मिनिट हा, एक चालू- बंद करून चालू करून.
हॅलो, इथं शंकरराव पाटील.